मोफत स्वस्त धान्य देता म्हणजे कसेही देणार का? मोफत देता म्हणजे तुम्ही देता का? केंद्र सरकार देते ना, मग तुम्ही उपकाराची भाषा कशाला करता? हे संभाषण आहे गोरगरीब शिधापत्रिका धारक व स्वस्त धान्य दुकानदार यांच्यातील. तहसील कार्यालयात पुरवठा विभाग म्हणजे नियुक्तीसाठी शिपायापासून वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत विना शिफारसीचे कोणालाच या विभागात नियुक्ती मिळू शकत नाही, अशी पूरपार चर्चा चालत आली आहे. अलीकडे शिधापत्रिका धारकांना शासनामार्फत मोफत धान्य वाटप होत असल्यापासून तर या पुरवठा विभागामध्ये कसा गोंधळ सुरू आहे याकडे कोणाचेही लक्ष नसल्याने मांडीआड सर्व काही सुरू असल्याचे समजते. अंबेजोगाई शहर तसेच ग्रामीण भागातील कार्डधारकांना वाटप केला जाणारा गहू व तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचा वाटप केला जात आहे. चालू महिन्याचा माल वाटप होत आहे. गव्हामध्ये माती, खडे मिश्रित बुरशी आलेला गहू वाटप केला जात आहे, तर तांदळामध्ये अक्षरशः उंदरांच्या लेंड्या दिसत आहेत. कार्डधारकांनी दुकानदारांना सवाल केला तर ते सरळ सांगतात, असा निकृष्ट दर्जाचा माल वरूनच येत आहे, आम्ही त्याला काय करणार? न्यायाचा तर न्या, नाहीतर इथेच ठेवून जा, असाही मगरुरीचा सल्ला स्वस्त धान्य दुकानदार देत आहेत. अंबाजोगाई शहरातील अनेक स्वस्त धान्य दुकानदारांनी दिलेला माल असाच असल्याचे समजते. तहसीलदार व इतर प्रशासन निराधाराच्या कामात व्यस्त असल्याने त्यांना पुरवठा विभागाकडे बघायला वेळच नाही. अशा गहू व तांदूळ गोरगरिबांनी खाऊन आजारी पडल्याशिवाय तहसीलदार याकडे पाहणारच नाहीत का, असाही संतप्त सवाल जनतेतून केला जात आहे. होईल का अशा मालाची चौकशी, असाही प्रश्न उपस्थित होत आहे.